स्त्रीवर्गाचा सगळ्यात आवडता विषय आणि ती एक अशी गोष्ट आहे की स्त्रिया त्याच्यासाठी प्रचंड विचार करतात. म्हणजे स्त्रियांना नेहमी असं वाटतं की मी ही गोष्ट घेताना कशी घेऊ, काय घेऊ, कशा पद्धतीची घेऊ, काय ती कशी घेतल्यानं माझ्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल येतील. तर आज हा अतिशय सुंदर असा सुबक आणि आवडणारा विषय घेऊन आलेली आहे मी अंजली नक्षत्र, ऑकल्ट एक्सपर्ट. गेली 30 वर्ष मी या क्षेत्रात काम करते आणि ऑकल्टमध्ये जे जे काही गोष्टी सांगितल्या जातात ती एक वेगळी ऊर्जा असते, त्या ऊर्जेबरोबर मी काम करते आणि असे असंख्य क्लायंट्स माझे त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडून आलेले आहेत आणि खुश आहेत. तर तुमच्यासमोरही वारंवार असे खूप सुंदर सुंदर विषय घेऊन मी येत आहे, कारण तुमच्याही आयुष्यामध्ये सकारात्मक घडवण्याबद्दल अगदी माझं मत असं आहे की 100% घडणारच, म्हणून हे सुंदर टॉपिक्स घेऊन तुमच्यासमोर येते. पण त्यासाठी तुम्हाला मात्र पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, तरच तुम्हाला कळेल की नेमका उपाय कसा करायला पाहिजे, कुठला उपाय कुठल्या वेळी केला पाहिजे आणि कुठल्या गोष्टीचं महत्त्व जास्त ठेवलं पाहिजे. तर मंडळी, Mysticcal Erra माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा विषय ना फार सुंदर आहे आणि अगदी मनाला हात टाकणारा विषय आहे आणि तो म्हणजे स्त्रिया असू देत किंवा पुरुष असू देत, ते दोघंही ही गोष्ट वापरतात आणि ती गोष्ट आहे म्हणजे त्यांची पर्स, म्हणजे पुरुषांचं वॉलेट. तर नेमकं ते घेण्यासाठी आपण प्रचंड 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 विचार करतो की कुठल्या कलरचं घेऊ, कुठल्या कलरचं असावं आणि ते घेतल्यानं माझ्या आयुष्यात कसे सकारात्मक बदल होतील आणि मग आपल्याकडे जे काही आधीचे जे पर्स किंवा वॉलेट असतात त्याचं नेमकं काय करायचं, ते कसे ठेवायचे, ह्या सगळ्याचे आपल्या मनामध्ये खूप गोंधळ असतात. म्हणजे बऱ्याच काही गोष्टी आपल्या कानावर येत असतात, पण नेमकं काय शोधलं पाहिजे त्या सगळ्यामध्ये ना, आणि नेमकं मी तेच घेऊन आलेले आहे तुम्हा सगळ्यांसाठी. तर कसं आहे ना, आपण एखादी पर्स जेव्हा खरेदी करायला जातो तर तेव्हा कायम हे लक्षात ठेवायचं की त्याचा कलर कुठला आपल्याला घ्यायचा आहे. वाटेल तो कलर घेऊन आपल्याला चालत नाही, मग कुठला कलर नेमका आपण घेतला पाहिजे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला काही जुजबी ओळख देते कलर्सची आणि खूप काही जास्त सांगणार नाही आहे, मोजकंच सांगणार आहे आणि सोपं सांगणार आहे आणि मला वाटतं तुम्हाला ते आवडतंच. तर हे पहा मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं असतं जेव्हा तुम्ही लाल कलर निवडता तर लाल कलर हा ऊर्जेने भारला गेलेला कलर आहे आणि हे मी नाही सांगत, हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. ऊर्जेने भारला गेलेला कलर आहे, त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला तो नेहमी विचार पडतो की मी हा घेऊ की नको, लाल कलर वापरावा की नाही. यस, तर वापरावा, कारण त्याच्यामध्ये एक वेगळी ऊर्जा आहे. अशा प्रकारची ऊर्जा आहे ना की ती तुमच्या गोष्टींना मल्टिप्लाय करत जाते. त्याच्यामुळे जर लाल कलर म्हटलं तर तुम्हाला माहिती दुर्गा मातेचा कलर आहे, दुर्गे मातेचा तिथे ऊर्जा तुम्हाला मिळेल. तुमच्या पर्समध्ये तुम्हाला काही गोष्टी ठेवायच्या आहेत, मी ते पण सांगणारच आहे शेवटी.
तर लाल कलर हाही प्रत्येकासाठी अतिशय उत्तम आहे, त्यामुळे तुम्ही लाल कलरही वापरू शकता. बघा, कोण काय म्हणतं याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की कुठली गोष्ट कशी काम. मला वाटतं की मी हिरवा कलर वापरावा. तर हिरवा कलर काय आहे, वाढ करतो प्रत्येक गोष्टीत. वाढ करतो म्हणजे जी पण गोष्ट तुम्ही घेता त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची वाढ करतो. म्हणजे जर हिरव्या कलरचं वॉलेट घेताय तुम्ही, तर हिरव्या कलरचं तुम्ही पर्स घेताय, तर त्यामध्ये ज्या वस्तू तुम्ही ठेवाल ना, तर त्याची वाढ होते. जसं मी सांगितलं, लाल कलरची ऊर्जा वेगळी असते, ऊर्जावान कलर आहे. म्हणजे तुम्ही जी आता तुम्ही नोट ठेवली तर नोटेची ऊर्जा एकदम पॉझिटिव्हिटीने इतकी भरून जाईल ना त्याच्यामध्ये की नोट तुमचे जास्तीत जास्त खर्च होणार नाही, तुमचे नोट तुमच्याकडे शिल्लक राहतील, तुमचं सेविंग चांगलं व्हायला लागेल. आणि तेच हिरवा कलर काय करतं, वाढ करतं तुमच्या गोष्टींमध्ये. म्हणजे तुमच्यामध्ये सेविंग जर होत असेल ना तर सेविंगची वाढ करेल, तुमच्याकडे पैसा येत असेल तर पैशांची वाढ करेल. तर ही गोष्ट काय करतं, हिरवा कलर करतो. आता ब्लॅक कलर काय करतो, आपल्याला ब्लॅक कलर घेताना पण वाटतं अरे बापरे घेऊ की नको मी ब्लॅक कलर, तर ब्लॅक कलरही घ्यावा, कारण ब्लॅक कलर आहे ना, तुम्ही जे काही पर्समध्ये ठेवता त्याचं प्रोटेक्शन करतो. म्हणजे जसं वायफळ खर्च होणार नाही तुमचा कधीच, तुमचा पैसा वाह्यात कुठेही जाणार नाही, तुम्ही भिकाऱ्याला पण पैसे देताना विचार कराल. म्हणजे अगदी मी सांगते ना तुम्हाला की जो ब्लॅक कलर आहे ना तो अक्षरशः प्रत्येक गोष्टीचं प्रोटेक्शन करतो जी पर्समध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोल्डन कलर. तर गोल्डन कलर काय करतो, तो तुमच्या म्हणतो ना आपण समृद्धी, गोल्डन कलर म्हणजे Money magnet, पैशांची वाढ करणारा कलर, पैशांना खेचणारा कलर. पैशांचा कुठलाही जर तुम्ही वर्कशॉप केला असेल तर तिथे सांगता सोनेरी किरण आपल्यावर पडतायत असं व्हिज्युअलाइज करा. म्हणजे जो गोल्डन कलरशी तुम्ही कनेक्ट राहिलात तर 100% तुमच्या पैशांची वाढ होणार. सो गोल्डन कलरही अतिउत्तम आहे. आणि आता जो सिल्वर कलर आहे तो काय करतो, सिल्वर कलर की तो एक तर तुमची पर्स तुम्ही वापरताना तर कधी कधी काय होतं, काही कलर वापरतो ना आपण, आपली चिडचिड होते, आपली पर्स आपण कशीही बाहेर ना आलो की टाकून देतो किंवा अशा गोष्टी ज्या आपण करतो ना ते तुम्ही कधीच सिल्वर कलरच्या पर्सबरोबर करणार नाही, कारण तो शांततेचं प्रतीक आहे आणि करिअर ग्रोथ खूप छान देतो सिल्वर कलर बरं का. म्हणजे तुम्ही जर त्याच्यामध्ये पैसे ठेवलेत ना तर त्याची ग्रोथ फार छान होईल, पैसे तुमच्याकडे शांत राहतील, उथळ नाही राहणार, म्हणजे अननेसेसरी खर्च येणार नाहीत तुम्हाला. पण पैशांची वाढ जर तुम्हाला हवी आहे ना तर इतर कलर वापरा, आपल्याला पैसे शांत नको आहेत. सिल्वर कलर हा सिनियर सिटीजनसाठी ज्यांचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे, त्यांच्याकडे पैसा पडून आहे ना, त्यांनी वापरावा, कारण त्यांना शांत स्वच्छंदी जीवन आवडतं, त्यांनी तो वापरावा. पण बाकी जे मी कलर सांगितलेत त्यांनी, आणि ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे ना त्यांनी बिनधास्त ब्लॅक कलर दोघांनीही वापरावा. पण ज्यांना वाढ हवी आहे, ज्यांना समृद्धी हवी आहे, ज्यांना वेगळ्या ऊर्जेमध्ये राहायचं आहे, पॉझिटिव्हिटी वाढवून प्रॉस्पेरिटी, अबंडन्स सगळंच वाढवायचं आहे, अशा लोकांनी बाकीच्या कलरचा विचार करावा. म्हणजे बाकीचे जे दोन मी सांगितले आहेत ते कलर.
पर्स वापरताना ना कायम एक गोष्ट लक्षात घ्यायची की एक पर्स आपण जेव्हा आणतो तेव्हा आपण काय करतो, त्या पर्समध्ये अनेक गोष्टी भरतो, अनेक कचरा नुसता आपण त्या पर्समध्ये भरतो. आणि नेमका पर्समध्ये कचरा भरणं किती योग्य आहे? मुळात योग्य नाही आहे, कारण ते चुकीचंच आहे. पर्समध्ये औषधांची बिलं असतात, पर्समध्ये इतर बिलं असतात, पर्समध्ये काही वेळेस आपण फाटके तुटकेले चुरगलेली कुठलीही बिलं किंवा कुठलीही कागद आपण ठेवलेले असतात. पर्समध्ये तुटलेल्या लिपस्टिक्स ठेवतो आपण, मेडिसिन्स ठेवतो आपण पर्समध्ये. आणि आणखीन सांगायचं झालं तर पर्समध्ये ना अक्षरशः मी पाहिलेले आहेत असे लोकही मी पाहिलेले आहेत, बायकाही पाहिलेल्या आहेत अशा की ज्या लिटरली कंगवा पर्समध्ये ठेवतात आणि त्याच्यात केस तसेच अडकलेले असतात. हे सगळं आहे नेगेटिव्हिटीला आमंत्रण देणाऱ्या गोष्टी. तर तुम्हाला जर तुमच्या पर्समुळे तुम्हाला वाटतंय की तुमच्याकडे प्रॉस्पेरिटी यावी, धनवृद्धी व्हावी आणि पैसा राखला जावा, सेव्हिंग व्हावं, तर ह्या सगळ्या गोष्टी पहिले तुम्हाला बंद केल्या पाहिजेत. पौर्णिमेला पर्सलाही चार्ज करा. पौर्णिमेला तुमची पर्स चंद्रप्रकाशामध्ये ठेवा. चंद्रप्रकाश शोधू नका, तुमच्या विंडो सेलवर ठेवा किंवा तुमच्या गॅलरीत ठेवा, ती बरोबर तुमचा चंद्रप्रकाश खेचून घेईल. एक गोष्ट कायम लक्षात घ्या, आपण जी वस्तू वापरतो ना त्याच्यात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते, कारण ती वस्तू आपल्याशी कनेक्ट होते आणि आपली ऊर्जा कुठेतरी तिला कनेक्ट होते. सो प्रत्येक गोष्टीमध्ये एक ऊर्जा असते आणि अशा ऊर्जावान गोष्टी आहे ना त्यांना एकदम व्यवस्थित वापरा. म्हणजे चंद्रप्रकाशात जर तुम्ही ठेवलं तर फुलमूनमध्ये ती पर्स व्यवस्थित चार्ज होणार. फुलमूनमध्ये त्या पर्सला तुम्ही कधीही ठेवून वापरून बघा, तुम्हाला त्याचे प्रचंड पॉझिटिव्ह रिझल्ट्स येतील. जसं आपण बाकी गोष्टींना पण आपण अगरबत्तीचा धूर, सेज वगैरे दाखवतो ना, तसं पर्सलाही तुम्ही दाखवा, कारण पर्स 10 ठिकाणी फिरून आलेली असते आपल्याबरोबर, नेगेटिव्हिटी कुठेतरी कनेक्ट झालेली असते. आणि जर आपल्याला वाटतं की नेगेटिव्हिटी कनेक्ट होऊ नये आपल्या अशा गोष्टींना ज्याच्यात आपण इतक्या छान गोष्टी ठेवतो ना, तर पर्सला कायम अगरबत्ती, सेज किंवा तुमच्याकडे पॅलो सँतो असेल तर ह्यांनी त्याचा धूर व्यवस्थित पर्सला आतून बाहेरून सगळीकडनं दाखवा. पर्सची एक जागा ठरवा, वॉलेटची एक जागा ठरवा आणि तिथेच ते ठेवायचं. त्याची जागा सतत चेंज करू नका. बाहेर न आलो गेलो तर सदैव आपण पर्स अशी फेकायची नाही कधी. पर्सला तिची एक जागा आहे, कारण त्याच्यामध्ये आपण प्रचंड महत्त्वाच्या गोष्टी ठेवतो, तिथे ती पर्स त्या जागेवरच ठेवायची. आपण जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा आपण काय करतो, पर्स आहे ना, मी बघितले बरेच जणांना अगदी रिक्षात बसल्यावर पायाजवळ ठेवतात, हॉटेलमध्ये बसले, रेस्टॉरंटमध्ये बसले तर पायाजवळ ठेवतात. कधीही पर्स पायाजवळ ठेवू नका, कारण त्याच्यामध्ये तुम्ही पैसे ठेवता. एक गोष्ट ना कायम लक्षात घ्या मंडळी, पैसा आहे ना, पैसा हा देव नाही आहे, पण देवापेक्षा कमी नाही आहे, बरोबर ना? आणि आणखीन एक म्हण आहे बघा, पैसा है तो तू कैसा है. म्हणजे आपण जे काही करत असतो ना, हे सगळं आपण पैशांसाठी करत असतो. आपली दिवसामध्ये जे काही आपली धावपळ चालू असते, जीवाची जी काही ओढाताण चालू असते ना, हे सगळं आपण पैशांसाठी करत असतो. म्हणून पैशांचा सांभाळ जी पर्स करते ना, त्या पर्सला कायम नीट ठेवा. पायाजवळ तर प्लीज ठेवू नका, कारण ती तिची जागाच नाही आहे मुळात. तर तेव्हा इतकं बेफिकीर होऊ नका की तुम्ही वाटेल तशी त्या पर्सला वापराल. सो आपल्या पर्सला इनफॅक्ट मी तर म्हणते कोणाला हातही नाही लावून द्यायचा, कारण तुमची जो ऊर्जा कनेक्ट आहे ना, इतरांची ऊर्जा कनेक्ट होता कामा नये त्या गोष्टींना. तर पर्सला वापरायचं असेल ना, तर आपल्या बाळासारखं वापरा, कारण त्याच्यामध्ये तुम्ही खूप अनमोल गोष्ट ठेवत आहात. आता सकारात्मक गोष्ट अशी सांगायची आहे मला तुम्हाला की पर्स जेव्हा आपण एक वापरायला घेतो, नवीन पर्स आणल्या आणल्या तिला व्यवस्थित क्लीन्स करा, धूळ वगैरे दाखवून तिला थोडंसं आतमध्ये अत्तर लावा. तर अत्तर का लावायचं? अत्तर म्हणजे शुक्र, शुक्र म्हणजे लक्झरी, विनस येतो, त्याच्यामुळे लक्झरी, आपल्याला लक्झरी हवे लाईफमध्ये. आणि लक्झरी कशी येते तर पैसा, ऑब्व्हियसली पैसा. सो आतमध्ये व्यवस्थित आधी क्लीन्स करायची, धूर वगैरे दाखवायचं, जसं मी तुम्हाला काही गोष्टींनी धूर कसं दाखवायचं ते सांगितलं. त्याच्यानंतर अत्तर लावायचं पर्समध्ये. मग लक्ष्मीचा फोटो असेल तर लक्ष्मीचा फोटो, अदरवाईज एका मस्त प्लेन पेपरवर हिरव्या पेननी लक्ष्मीचा एखादा मंत्र लिहा, बीजमंत्र, अनेक मंत्र आहेत तुमच्याकडेही असतील, तो एखादा लिहा. मी स्क्रीनवर दिलेलाच आहे, तो तुम्ही लिहू शकता. तो मंत्र जेव्हा तुम्ही त्या ग्रीन पेजवर लिहिता तर तेव्हा त्याला चारी बाजूने स्वस्तिक काढा आणि खाली लिहा शुभम भवतु तथास्तु, आणि त्याची व्यवस्थित घडी करा. आणि तुमच्या पर्समध्ये, आता तुमची जी पर्स असते त्या पर्सच्या आतमध्ये पण आपण एक पॉकेट ठेवतो, त्याच्यात आपण नोटा वगैरे ठेवतो, त्याच्यामध्ये सरळ तो मंत्र ठेवायचा आहे, पण त्याची आतल्या दिशेने त्याचं तोंड पाहिजे. म्हणजे पर्सची बाहेरची दिशा आहे त्याच्या बाजूने तोंड नाही पाहिजे. आपण पर्स घेतो तर तो आतल्या बाजूने त्याचं त्या पेजचं तोंड आलं पाहिजे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे ना की पर्समध्ये काय ठेवायचं, तर पैसे तर तुम्हाला ठेवायचेच आहेत, पण त्याच्या आधी जसं तुम्ही लक्ष्मीचा मंत्र ठेवून दिलात, त्याच्यानंतर नोटा काही आपल्याला आपल्या पर्समध्ये एकदम सरळ ठेवायच्या. त्यामध्ये एक नोट अशी आहे ना की जिचं पिरॅमिड बनवायचं, पिरॅमिड बनवून तुम्हाला पर्समध्ये ते ठेवायचं आहे, ते वेगळं ठेवायचं आहे. तुम्ही जे सरळ नोटा ठेवता तिथे तुम्हाला ठेवायचं नाही आहे. पिरॅमिड ठेवल्यानंतर आपल्या पर्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा क्रिस्टल सिट्रीन, सिट्रीनचं टंबल ठेवू शकता तुम्ही पर्समध्ये. आणि दुसरं आहे ग्रीन अवेंचुरिन, हे दोन टंबल आणि तिसरं आहे पायराईड. पहा, हे तिन्हींचं कॉम्बिनेशन ना धनयोग जुळवून आणणारं कॉम्बिनेशन आहे. एका छोट्याशा ना झिपरमध्ये तुम्ही हे तिन्ही क्रिस्टल व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता.
सिट्रीन काय करतो? धनवृद्धी करतो. ग्रीन अवेंचुरिन काय करतो? ग्रीन अवेंचुरिन तुमचे जे पैसे असतात ना त्याला न्याय मिळवून देतो, म्हणजे अननेसेसरी खर्च टाळतो. तुमच्या असलेल्या पैशांमध्ये आहे ना कशी वाढ होईल यासाठी ऑपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे घेऊन येतो. आणि पायराईड काय करतो? मनी अट्रॅक्ट करतो. पायराईड काय करतो? पैशांचं प्रोटेक्शन पण करतो. सो हे तीन जे क्रिस्टल्स आहेत ते तुम्ही मस्तपैकी तुमच्याच एका छोट्याशा प्लास्टिकच्या झिपरमध्ये ठेवायचे आणि पर्समध्ये ठेवून द्यायचे, कारण क्रिस्टलची ऊर्जा अलौकिक ऊर्जा आहे आणि मला वाटतं की नक्की तुम्ही वापरून पाहावे. कारण जर आपण सृष्टीने दिलेली ही नॅचरल ऊर्जा जर नाही वापरली तर मग आपण काय वापरलं? आर्टिफिशियल गोष्टी आजच्या जगामध्ये खूप वापरल्या जातात, खूप मिळतातही, पण जर नॅचरल गोष्टी वापरून तुमचं जर भलं होणार असेल ना तर नक्की वापरा. कारण मी इतके साधे सोपे उपाय देते तुम्हाला, मला वाटतं की तुम्हालाही करायला आवडतील. आणि दुसरी गोष्ट की एक दालचिनीचा तुकडा आपल्या पर्समध्ये कायम ठेवायचा. गोमती चक्र 5 आपल्या पर्समध्ये आपण ठेवायची. एक पुरचुंडी बनवून ठेवा, लाल कपड्यात बांधून ठेवा, हिरव्या कपड्यात बांधून ठेवा. 5 गोमती चक्र, एक दालचिनी आणि जो जमेल तो क्रिस्टल, 3 ठेवले तर अत्युत्तम. त्याचं एक मस्त असं पोटली तयार करा आणि पर्समध्ये साईडला ठेवायची. तोंडावर फक्त ताबा ठेवायचा, कुणालाही सांगायचं नाही की आपल्या पर्समध्ये काय आहे. तुम्ही लिपस्टिक पर्समध्ये ठेवताय, प्रॉपर आणि अखंड ठेवा. काजळ ठेवताय, न तुटलेलं काजळ अखंड ठेवा, छोटं असलं चालेल पण अखंड ठेवायचं. कुठलीच तुटलेली गोष्ट ठेवायची नाही. तुम्ही बॉल पेन ठेवताय, जेल पेन ठेवताय, गळके पेन ठेवायचे नाही, ज्याची झाकणं तुटली आहेत ते ठेवायचे नाहीत, पेन थोडासा तुटलाय ठेवायचा नाही. काही गोष्टींमध्ये जर सांभाळाल ना तर तुमच्या आयुष्याचं सोनं तुम्ही स्वतः कराल. कारण आपली जी पर्स असते ना, आपण ती वापरण्याच्या आधीच ना, आपण जर ती घ्यायचं ठरवलं असेल तर त्या क्षणापासून ती पर्स तुमच्यासाठी काम करायला लागते. पुरुषांनाही मला हेच सांगायचं आहे की जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा आपल्याला माहीत हवे की जेव्हा आपल्या विचारांमध्ये ती गोष्ट येते ना, त्या क्षणापासून ती ऊर्जा आपल्यासाठी काम करायला लागते. आणि हे मी तुम्हाला अनुभवावरून सांगते. माझे असंख्य सुंदर आणि खूप छान अनुभव घेतलेले क्लायंट्स आहेत, माझे स्टुडंट्स आहेत, त्या सगळ्यांचे अनुभव फार सुंदर आहेत. फक्त तुम्ही काय निवड करायची, कशी निवड करायची, कुठली गोष्ट कशी वापरायची आहे ना, ह्याचं फक्त एक गणित समजलं ना की बाकीची पुढची सगळी गणितं सुटतात बघा. पण मला पण सांगा कॉमेंटमध्ये की तुम्ही यापैकी काय काय करता. आणि असे सगळे सहज आणि सोपे उपाय तुम्हाला जर हवे असतील ना तर प्लीज Mysticcal Erra या चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे पुढचे व्हिडिओ आणि उपाय तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांनी तुम्ही Mysticcal Erraलाही जोडले जाल. तर मंडळी, मला वाटतं की हा व्हिडिओ तुम्ही मस्तपैकी तुम्हाला आवडला असेल, छान असेल असं वाटत असेल तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कारण पहिले सगळे म्हणायचे की भारत असा देश आहे की जिथनं सोन्याचा धूर निघायचा आणि मला वाटतं की ती वेळ लांब नाही आहे. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ आहे ना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये पैशांचा खणखणाट झाला पाहिजे आणि तुमच्या एका शेअरने त्यांचं आयुष्य सुधारलं पाहिजे. बरोबर ना मंडळी? आणि मला कॉमेंटमध्ये सांगायचं बरं का, तुम्ही कुठले कुठले उपाय याच्यापैकी केलेले आहेत आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईकही करायचं आहे, विसरायचं नाही आहे. आणि मी तुमच्यासमोर पुन्हा लवकर असाच खूप सुंदर असा व्हिडिओ घेऊन नक्की येईल. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.